बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. औरंगजेब हे एक पवित्र व्यक्ती होते. त्यांनी टोपी शिवून दोन वेळचं जेवण कमावलं आणि प्रामाणिक जीवन जगले, असे वादग्रस्त विधान मालेगावचे माजी आमदार आसिफ शेख यांनी केलंय. त्यांनी केलेल्या या विधानामुळे राज्यात पुन्हा एकदा औरंगजेब या विषयावरून गदारोळ उठण्याची शक्यता आहे. मालेगावात मायनॉरिटी डिफेन्स कमिटीच्या वतीनं आयोजित केलेल्या उत्तर महाराष्ट्र चिंतन शिबिरात आसिफ शेख यांनी हे वक्तव्य केलंय. यावेळी बोलताना आसिफ शेख म्हणाले, औरंगजेब हे एक पवित्र व्यक्ती होते. त्यांनी टोपी शिवून दोन वेळचं जेवण कमावलं आणि प्रामाणिक जीवन जगले. ते सर्वधर्म समभाव ठेवणारे आणि तसेच वागणारे होते. मात्र केवळ राजकारणासाठी त्यांना बदनाम केलं जात आहे. आज त्यांच्या नावावर मतदान मिळवण्याचे आणि समाजात ध्रुवीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसंच हे योग्य नसल्याचं आसिफ शेख म्हणाले. त्यांनी केलेल्या विधानावर ठाम असल्याचं सांगत पुढे आसिफ शेख म्हणाले, जे आहे ते आहे, आम्ही संविधानाला मानणारे आहोत आणि या देशावर प्रेम करणारे आहोत, असं त्यांनी म्हटलंय. परंतु आता त्यांनी केलेल्या या विधानामुळे राज्यात पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जाते. आसिफ शेख यांनी Indian Secular Largest Assembly of Maharashtra या राजकीय पक्षाची निर्मिती केली असून त्यांनी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूकही लढवली होती. आसिफ शेख हे पूर्वी काँग्रेस पक्षात होते. काँग्रेस पक्षात असताना ते आमदार देखील होते. त्यानंतर मध्यंतरीच्या काळात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील प्रवेश केला होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा राजीनामा दिला आणि अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. विधानसभा निवडणुकीत आसिफ शेख यांचा पराभव झाला होता. एमआयएमचे उमेदवार मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांनी आसिफ शेख यांचा एकशे बासष्ट मतांनी पराभव केला होता. तसंच आसिफ शेख यांनी स्थापन केलेल्या पक्षावर देखील आक्षेप नोंदवण्यात आला होता.
भय आणि भ्रष्टाचार या दोन गोष्टींमुळे शरद पवार आणि शिवसेनेचे आमदार आणि खासदार सोडून गेलेत. तसंच भय आणि भ्रष्टाचार निर्माण करण्याचं काम नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी केलंय, असा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. या माध्यमातून त्यांनी गुलाबराव पाटील यांना प्रत्युत्तर दिले. शिवसेना पक्षाच्या फुटीच्या मुद्द्यावरून गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांच्यावर केलेल्या आरोपाला त्यांनी फेटाळला आहे. इम्पॉसिबल या एकाच शब्दात राऊत यांनी उत्तर दिलं. इतकंच नाही तर पळून गेलेल्या डरपोक माणसाचे आरोप कुठे मनावर घेता, असा प्रतिप्रश्न त्यांनी विचारला. शिवसेना नक्कीच हायजॅक केलेली आहे. आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही निष्ठावंतांची शिवसेना आहे. ती आजही उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात आहे. हे गद्दार लोक शिवसेना हायजॅक करणार होते, त्यांना शेवटी पळून जावं लागलं, असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. भय आणि भ्रष्टाचारामुळे ते पळून गेले असल्याचा दावा राऊत यांनी केलाय.
ज्यांना गद्दारीचे शेण खायचंय, ज्यांना पैसा आणि सत्तेची चटक लागलीय, तसंच ज्यांच्यावर ईडी, सीबीआय, पोलीस यांचा दबाव आहे, अशांना थांबवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते थांबणार नाहीत. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी देखील सर्वांना थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी चर्चा केली. मी स्वतः देखील त्यावेळी अनेक बैठकांना उपस्थित होतो. मात्र प्रत्येकाचं दुखणं वेगळं होतं, प्रत्येकाचा आजार वेगळा होता, हे मला माहीत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. गुलाबराव पाटील यांच्यासारख्यांच्या खात्यामध्ये कुठून तरी चाळीस पन्नास हजार कोटी रुपये जमा झाले होते. त्यामुळे मला आता ईडी किंवा सीबीआय अटक करू शकते या भीतीने ते थरथर कापत होते, हे आम्हाला माहीत आहे. त्यांच्या खात्यात जी रक्कम जमा झाली होती त्या संदर्भात गुन्हा दाखल होईल आणि आपल्याला अटक होईल अशी भीती त्यांना वाटत होती, असं गुलाबराव पाटील यांनीच सांगितलं होतं. हा भ्रष्टाचाराचा कॅन्सर आहे, त्याला तुम्ही काहीही करू शकत नसल्याचं राऊत यांनी म्हटलंय.
विधानभवनात षंढ लोक बसल्याची जळजळीत टीका मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केली आहे. विधिमंडळाच्या कार्यक्रमात मराठी भाषेचा बोर्ड नसल्याच्या मुद्द्यावर भाष्य करताना त्यांनी हे विधान केलंय. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही काही महिन्यांपूर्वी असं विधान केलं होतं. त्यानंतर त्यांच्यावर हक्कभंग दाखल करण्यात आला होता. आता तसेच विधान करणाऱ्या संदीप देशपांडे यांच्यावरही हक्कभंग दाखल होणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. संसदेच्या आणि देशातील सर्व राज्यांच्या विधिमंडळ अंदाज समिती परिषदेचा उद्घाटन समारंभ नुकताच मुंबईत संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर इंग्रजी आणि मराठीत फलक लावण्यात आला होता, पण हा कार्यक्रम महाराष्ट्रात होत असूनही त्यावर मराठीचा कोणताही उल्लेख करण्यात आला नव्हता. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी याकडे लक्ष वेधत विधानभवनात थेट षंढ लोक बसल्याची टीका केली. मराठी माणसांचं हे खरं दुर्दैव आहे. विधानभवनात सगळे षंढ लोक बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय असं ते म्हणाले. ते पुढे म्हणाले, सर्व मराठी माणसांना आमचं आव्हान आहे, तुम्ही मराठी असाल तर रस्त्यावर उतरा. सरकारमध्ये सर्व षंढ लोक बसले असतील तर मराठी माणसानं काय करायचं? आणि या सरकारचं हिंदीवर प्रेम आहे, हे मराठी माणूस आणि महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. त्यांनी मराठी लोकांनी त्यांना निवडून दिलं हे विसरू नये. ज्या लोकांनी त्यांना निवडून दिलं तेच तुम्हाला घरी बसवू शकतात. संदीप देशपांडे यांच्या या विधानाचे राजकीय वर्तुळात तीव्र पडसाद उमटत आहेत. या प्रकरणी त्यांच्यावर हक्कभंग दाखल करण्याचा दावाही केला जातोय. त्यावर देशपांडे यांनी आपली कोणत्याही कारवाईला सामोरं जाण्याची तयारी असल्याचं स्पष्ट केलंय. माझा शब्द त्यांना झोंबला असेल तर त्यांनी त्यावर विचार करावा. विधानभवनातील लोकांनी मराठीचा अभिमान बाळगावा. मराठी भाषेसाठी माझी तुरुंगातही जाण्याची तयारी आहे असं ते म्हणालेत.
राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषद घेत एस टी महामंडळाच्या श्वेतपत्रिकेबद्दल माहिती दिली आहे. तसंच एस टी महामंडळाला आर्थिक संकटातून वाचवणार असल्याचं आश्वासन देखील सरनाईक यांनी दिलंय.
दर वर्षाला किमान दहा हजार बसेसची मागणी देखील त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली असल्याचं त्यांनी सांगितलंय. पत्रकार परिषदेत बोलताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले, दर वर्षाला दहा हजार बसेस एस टी महामंडळाच्या ताब्यात आल्या तर जुन्या झालेल्या बसेस पुढल्या पाच वर्षात बाहेर काढता येतील आणि पंचवीस तीस हजार बसेसच्या जोरावर आपण चांगल्या प्रकारे काम पुढं करू शकू, असा प्रस्ताव मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे मांडला आहे. या संकल्पनेला सकारात्मक प्रतिसाद मिळाला असून दर वर्षाला पाच हजार बसेस देऊ असं आश्वासन देण्यात आलंय. पुढं बोलताना प्रताप सरनाईक म्हणाले, एस टी महामंडळ हा लोकांचा विश्वस्त आहे. एस टीवर लोकांचा विश्वास आहे, त्यामुळे ही लाल परी सर्वसामान्यांच्या मनात बसली आहे. स्वतःच्या मोठ्या गाड्या असून सुद्धा एस टीने प्रवास करणारी मंडळी या महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे एस टी महामंडळाची आजची जी स्थिती आहे ती तुमच्यासमोर मांडली आहे आणि निश्चितपणे माझ्या कार्यकाळात या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन एस टी महामंडळ मी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असं म्हणणार नाही की फायद्यात घेऊन जाईल, पण तोट्यात नक्कीच घेऊन जाणार नाही असा विश्वास मला आहे. दुसरा असा निर्णय मी घेतलेला होता की एस टी महामंडळाच्या ताफ्यात माझ्या कार्यकाळात मी भाडेतत्वावर बसेस घेणार नाही आणि त्यामुळे भाडेतत्वावर बस ही केवळ ठेकेदाराच्या फायद्यासाठी होते असा आत्तापर्यंतचा इतिहास झालाय. त्यामुळे भाडेतत्वावर घेण्यापेक्षा माझ्या याच चालकाला, वाहकाला घेऊन मी एस टी महामंडळ पुढं नेण्याचा प्रयत्न करेल. गरजच पडली तर दोन हजार एकोणीस साली काही भरती प्रक्रिया थांबली होती. आता भविष्यात देखील गरज भासली तर भरती प्रक्रिया करता येईल, परंतु एस टी महामंडळ हे आर्थिक संकटातून आम्ही बाहेर काढू.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गत काही दिवसापासून नाराज असणारे नेते भास्कर जाधव यांनी सोमवारी आपल्या नाराजीविषयी एक सूचक विधान केलं. मी आधी गोष्टी करतो, त्यानंतर सांगतो. मी नाराज असल्याच्या चर्चेला अर्थ नाही, पण उद्या नियतीच्या पोटात काय दडलंय हे कुणालाही सांगता येणार नाही, असं ते म्हणाले. त्यांच्या या विधानाची राज्याच्या राजकीय वर्तुळात खमंग चर्चा रंगली आहे. भास्कर जाधव यांनी आज रत्नागिरी जिल्ह्यातील आपल्या समर्थकांना घरी बोलावून त्यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर आयोजित एका पत्रकार परिषदेत त्यांनी उपरोक्त विधान केलं. ते म्हणाले, मी ठाकरे गटात नाराज असल्याच्या चर्चेला काहीही अर्थ नाही. मी माझ्या मनातील व्यथा मांडली, त्यावर कोण काय बोललं त्यावर भाष्य करण्याची गरज मला वाटत नाही. ज्या गोष्टी माझ्या मनात नाहीत त्यावर मी खुलासा करत नाही. मी आधी गोष्टी करतो, त्यानंतर सांगतो, पण नियतीच्या पोटात उद्या काय दडलंय हे कुणालाही सांगता येत नाही. यावेळी त्यांनी आपण आज आपल्या सहकाऱ्यांशी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर चर्चा केल्याचंही सांगितलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर चर्चा करण्यासाठी मी जिल्ह्यातील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला.
मी रत्नागिरी जिल्ह्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची जबाबदारी अंगावर घेतोय. मी ही जबाबदारी केवळ अंगावरच घेऊन थांबणार नाही, तर पक्षालाही यश मिळवून देईन, असं ते म्हणाले. आपल्या कथित नाराजीच्या चर्चेवर ते पुढे बोलताना म्हणाले, शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात मी भाषण केलं, त्यात नाराजीचा काही लवलेश दिसला का? मी कशाला नाराज होईन? मी ही जबाबदारी घेत असेल तर मला माझ्या सहकाऱ्यांशी बोलावं लागेल. एखादा निर्णय परस्पर घेण्याचा किंवा घोषणा करण्याचा माझा स्वभाव नाही. मी सगळ्यांशी बोलून आणि विश्वासात घेऊन माझा निर्णय योग्य की अयोग्य हे पडताळून पाहतोय. त्यामुळे मी नाराज असल्याच्या बातम्यात कोणतंही तथ्य नाही. आठ वेळा निवडणूक जिंकल्यानंतर थांबावं हे माझं वैयक्तिक मत आहे. पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्याच्या मुद्द्यावरून सुरू असलेल्या वादात आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसनं उडी घेतली आहे. राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी या निर्णयाला विरोध करणाऱ्या मनसेवर सडकून टीका करत राज्यात तुम्हाला उर्दू चालते मग हिंदी का नाही असा कटू सवाल उपस्थित केलाय. हिंदीच्या सक्तीवरून सध्या राज्याचं राजकारण तापलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या प्रकरणी टोकाची भूमिका घेत सरकारला राज्यात हिंदीची सक्ती करून दाखवण्याचं आव्हान दिलंय. यासंबंधी त्यांनी राज्यातील सर्वच शाळांच्या मुख्याध्यापकांना पत्र लिहून आपला विरोध दर्शवलाय. या पार्श्वभूमीवर संग्राम जगताप यांनी मनसेला उपरोक्त सवाल केलाय. या प्रकरणी त्यांनी हिंदी भाषेला विरोध करणाऱ्यांचा निषेधही केलाय. संग्राम जगताप म्हणाले की ज्या लोकांनी हिंदी भाषेला विरोध केला त्यांचा मी निषेध करतो. विद्यार्थ्यांनी मोफत शिकवलं जाणारं ज्ञान घेतलं पाहिजे. काही विद्यार्थी फ्रेंच, जर्मन भाषा शिकण्यासाठी पैसे भरतात, पण हिंदी भाषा उत्तर भारतात मोफत शिकवली जाते. त्यामुळे हिंदीला विरोध करणाऱ्या लोकांचं धोरण चुकीचं आहे. उर्दू शिकवणाऱ्यांना पैसे मिळतात, मान्यता मिळते, त्या संस्थांना सरकारकडून निधीही मिळतो. हे लोक त्याला विरोध करत नाहीत, उलट त्याचं समर्थन करतात आणि हिंदीला विरोध करतात. आज आपल्या जिल्ह्यातील अनेक लोक इतर राज्यांमध्ये उद्योग व्यवसाय करतात, तिथं मराठी बोलली जात नाही. हिंदी ही एकमेव भाषा आहे. ही भाषा लोकांनाही आवडते. त्यामुळं हिंदीला विरोध करणं म्हणजे पुढच्या पिढीचं नुकसान करणं आहे, असं संग्राम जगताप ठामपणे आपलं मत मांडताना म्हणाले. या प्रकरणी कुणाचं काहीही मत असो, पण मी माझं मत मांडत राहणार. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मी या प्रकरणी राज्याच्या शिक्षण मंत्र्यांची भेट घेणार आहे, असंही संग्राम जगताप यावेळी बोलताना म्हणाले.